नमस्कार. वनरक्षक भरती अंतर्गत नाशिक जिल्ह्याची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जी होती तर त्या प्रक्रियेवर आधारित धाव चाचणीकरता नव्याने पात्र ठरलेल्या उमेदवारांची याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर लक्षात घ्या, तर यादीमध्ये अशा प्रकारचं शेड्यूल देण्यात आलं आहे. एकतीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत उमेदवारांचं शेड्यूल असणार आहे. तर यामध्ये अनुक्रमांक वगैरे अशी संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्या यादीमध्ये पुढे देखील तुम्ही पाहू शकता की संपूर्ण यादी तुम्हाला पाहून घ्यायची आहे. तर या यादीमध्ये तुमचा अनुक्रमांक नंबर येथे देण्यात आला आहे. तर या यादीमध्ये पार्टिसिपेशन I D, तुमचं नाव, त्यानंतर जन्मतारीख आणि क्वालिफाय झालेला आहात अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, येथील सिरीज नंबर जो आहे तो पाहून घ्यायचा आहे आणि या लिस्टमध्ये जे शेड्यूल दिलेलं आहे त्या अनुक्रमांकानुसार पाहून घ्यायचं आहे आणि आणि दिलेल्या तारखेला सकाळी सात वाजता उपस्थित राहायचं आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे धावसाठी जे उमेदवार जाणार आहेत त्यांना ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, स्वतःची ओळख पटवण्याचे ओळखपत्र तसेच जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केल्याप्रमाणे धाव चाचणीकरता शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे फिटनेस सर्टिफिकेट. लक्षात घ्या, तुमच्या तालुका स्तरावरती कुठले शासकीय जे वैद्यकीय अधिकारी असतील त्यांचंच येथे सदृढ म्हणजेच फिटनेस सर्टिफिकेट लागणार आहे. प्रायव्हेट हॉस्पिटलचं सर्टिफिकेट लागणार नाही याची नोंद घ्यायची आहे त्यांना. आणि त्याचबरोबर सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वतःचे वचनपत्र देखील सादर करणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, ते सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म देखील या पी डी एफच्या शेवटी देण्यात आलेला आहे आणि तर याचबरोबर शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र देखील देण्यात आलं आहे. याची प्रिंट काढायची आहे आणि वैद्यकीय गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधील जे वैद्यकीय अधिकारी असतील यांच्याकडून तुम्हाला सदरचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण यादी पाहून घ्यायची आहे आणि यादीमध्ये तुमचा जो दिनांक आहे त्यावेळेला नाशिक जिल्ह्याअंतर्गत जी धाव चाचणी आहे त्या धाव चाचणीकरता उपस्थित राहायचं आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.